नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत VITA तालुका नगर वाचनालयात लेखक आपल्या भेटीला हा उपक्रम साजरा करण्यात आलाय. यावेळी बोलताना अमृतवेल मीडियाचे संपादक धर्मेंद्र पवार म्हणाले, प्रत्येक वयातील माणसाने काही ना काही वाचलं पाहिजे. वाचनाने व्यक्तिमत्वाचा विकास होतो. मराठीत वाचाल तर वाचाल अशी एक म्हण प्रसिद्ध आहे, ती खरी आहे. पुढे बोलताना धर्मेंद्र पवार म्हणाले, मी रेणावी गावातून एका सर्वसामान्य कुटुंबातून आलो. वाचनाने माझ्या व्यक्तिमत्वाला प्रगल्भता आली. वेगवेगळ्या विषयावरील नामांकित साहित्यिकांची पुस्तके वाचल्याने मला लेखनाची प्रेरणा मिळाली. आमच्या अमृतवेल मीडियाच्या माध्यमातून आम्ही अनेक यशस्वी लोकांचा शब्दबद्ध करत असतो. त्यामुळे विद्यार्थी दशेपासूनच वाचनाची सवय लावून घेतल्यास भविष्यात व्यक्तिमत्व विकास निश्चितच होतो, असा माझा अनुभव आहे. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, कार्यवाहक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, संचालक हनुमंत सूर्यवंशी, संग्राम देशमुख, ग्रंथपाल विक्रम चोथे, संभाजी मोरे यांच्यासह वाचक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.